तळोजा MIDC मधील CETP प्रशासनाच्या निवडणुकीत जगदीश गायकवाड यांचा पॅनल विजयी झाला असून त्यांच्या गटाचे 8 उमेदवार निवडून आले आहेत. परंतु या निवडणुकीत स्वतः जगदीश गायकवाड मात्र पराभूत झाले आहेत. दुसरीकडे सतीश शेट्टी यांच्या पॅनलचे 5 उमेदवार निवडून आले असले तरी सतीश शेट्टी सुद्धा पराभूत झाले आहेत. परंतु जगदीश गायकवाड यांचा पराभव हाच माझा विजय आहे, अशी प्रत्यक्ष भावना सतीश शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केली.
निवडून आलेल्या उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे: डोंगरे संदीप अर्जुन, लेले श्रीपाद जगन्नाथ, कवाळे नरेश हरी, बोराटे सुरेश भानुदास, देशनहेरे चंद्रकांत गेणूजी, रायकर सलील गजानन, हाडवळे प्रशांत बैरू, मोदी भावेश यन, लोगावी वीरप्पा भीमन्ना, पाटील दीपक हिरामन, कानवडे भाग्यश्री सुदाम व वाबळे स्मिता दत्तात्रय, कारकून श्यामसुंदर नारायण हे अगोदरच बिनविरोध म्हणून निवडून आलेले होते.
आज जी निवडणूक झालेली आहे, मोठ्या कारखानदारांनी आमच्या पॅनलला प्रचंड मताच्या प्रतिसादाने निवडून दिलेला आहे आणि आमचा पॅनल आज या ठिकाणी निवडून आलेला आहे. सन्माननीय कारकून साहेब हे आमचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर आज या निवडणुकीचा आनंद आमच्या म्हणजे जी तलोजा इंडस्ट्रीमध्ये आहे हा मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहेच आणि तो सेलिब्रेट करतीलच लोक, कारण ही जी लढाई झालेली आहे ही लढाई खरं तर म्हणजे ज्यांना निवडून द्यायला पाहिजे त्या लोकांनी निवडून दिलेला आहे आणि आज आमचा जो पॅनल आहे तो पॅनल इथं निवडून आल्याचा आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे.
जगदीशभाईंनी सांगितल्याप्रमाणे 975 इंडस्ट्री आहे, त्याच्यापेक्षा फक्त 120 लोक रजिस्ट्रेशन केले होते. ते 120 लोकांपैकी जवळजवळ 100 लोक येऊन वोटिंग केलेलं आहे. मी अनअपोज निवडून आले, बिनविरोध निवडून आले.
या वेळेला इलेक्शनचा एक विचित्र असा अनुभव आलेला आहे. जे जे लीडर होते, म्हणजे जे लीड करत होते आपल्या गटामार्फत आपण स्वतः लीड करत होते आणि एक पॅनलमार्फत जगदीश गायकवाड लीड करत होते, परंतु लीड करणारे आहेत ते मात्र त्यांचा मात्र पराभव झालेला आहे. तर काय सांगाल आता?
कारण एवढाच आहे की माझा एकच लक्ष होतं 0 to 25मध्ये. मी पूर्ण प्रचार खाली 0 to 25मध्ये केले. माझ्या गटामध्ये मी प्रचारसाठी अजिबात करायला गेला नाही. माझं पूर्ण केंद्र खाली केंद्रबिंदू होतं 0 ते 25मध्ये. आमचं पूर्ण त्याप्रमाणे जसं पॅनल पाहिजे तसं आम्ही निवडून आणलेले. मी आज हारून तरी जिंकलेला असं वाटतोय मला. मी एकदम खुश आहे. मला मनापासून समाधान जो आहे ना, ते समाधान आज माझ्या इलेक्शनमध्ये आलेलं आहे मला.
और पूरा श्रेय मैं देना चाहता हूँ हमारे टीम लीडर अन्ना जी को, क्योंकि बहुत मेहनत करके उन्होंने हमें प्रपोज किया कि भाई ये CETP में जो अंधेरा हो रहा है, जो उसकी वजह से हमारी इंडस्ट्रीज को अगर तलोजा में टिकने का है तो हमें CETP को बचाना होगा। और क्लोजर नोटिस और बाकी सब जो आई हुई थी वो उसमें से अगर हम लोग फाइट नहीं करेंगे तो उन्होंने हमें आगे, क्योंकि हम लोग इंडस्ट्रीज वाले हमारे पास इतना टाइम नहीं है, लेकिन अभी जो उन्होंने हमें बताया वो हिसाब से हम लोग पूरा हमारी कंपनी खुद चलाते हैं, ऐसी तरह से हम लोग पूरा का पूरा इसमें ध्यान देके CETP को जो अन्ना जी ने बोला था कि 6 महीने के अंदर MPCB norms के हिसाब से हम लोग लाके दिखाएंगे।